हे देश नावाचं घर, हे देश नावाचं घर ना पण माणूस सुंदर न राहू, सुखा समाधानान जगू बंधू भावान.
संविधान दिन भारतीय राज्य घटनेचा भारतीय संविधान दिन.
अमर रहे. विजय असो. विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भगवान गौतम बुद्धांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, संविधान दिनाच्या, संविधान दिनाचा, संविधान दिनाचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा संविधान दिनाचा, संविधान दिनाचा. जय भीम, जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा, महात्मा ज्योतिराव फुल्यांचा. जय भीम, जय भीम, जय वंचित.
संविधान दिन भारतीय राज्य घटनेचा भारतीय संविधान दिन.
अमर रहे. विजय असो. विजय असो.
या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या या पुतळ्याला सर्व वंचित आघाडीच्या सर्व कार्यकर्ते नेत्यांनी अभिवादन केलं.
मोठ्याने घ्या.
सर्व आंबेडकरी चळवळीतील नेते सकाळपासून बाबासाहेबांना अभिवादन करत आहेत. भारताचे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, विश्वभूषण बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या ज्ञानाने संपूर्ण जगाला राज्यशास्त्राचा गाढा अभ्यास करून संपूर्ण जगाला सर्वांगीण सुख देणारे कायद्याद्वारे या देशाला संविधान दिलं आणि या संविधानाने या देशातल्या प्रत्येक माणसाला अधिकार दिला. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या आणि निर्माण केलेल्या संविधानाला पंच्याहत्तर वर्ष निर्माण झालेले आहेत. पण भारतीय संसदीय लोकशाही उत्तम चाललेली आहे. सामान्य माणसाला मतदानाचा अधिकार दिला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे संविधान भारतीय राज्यघटना सर्व जगाला मार्गदर्शक आहे. पुन्हा एकदा त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना, भारतीय राज्यघटनाला, भारतीय लोकशाहींना आणि देशातील सर्व हुतात्मे ज्या काळामध्ये क्रांतिकारकांना, देशासाठी लढा देणाऱ्या सर्व महानायकांना आणि बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करतो. आणि हे सर्व कार्यकर्ते आपापल्या परीने या तालुक्यात प्रचंड मोठं काम करत आहेत. या कार्यकर्त्यांना बाबासाहेबांच्या कार्याला, तत्वज्ञानाला माझ्या साहित्यिक म्हणून शुभेच्छा. आणि यांनी असंच सातत्यानं काम करत राहावं. पैसा असेल नसेल आणि सत्ता असेल नसेल, पण बाबासाहेबांनी सांगितलं माणूस तयार करा आणि जगामध्ये माणूस तयार झालेले आहे. पुन्हा एकदा बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करतो, भगवान बुद्धांना अभिवादन करतो, थांबतो. जय भारत, जय भीम, जय बुद्ध.
संविधान दिनाच्या, संविधान दिनाच्या.